नमस्कार मित्रांनो, पूजा मराठे व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही नेहमी मजेत राहा, आनंदी राहा, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि आज आहे आमची 3rd marriage anniversary.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
सो आम्ही संध्याकाळी जाणार आहोत बाहेर, काही प्लॅन केले आहेत. सो ते पुढे तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघाल तर तुम्हाला समजेल की आमचा नाईटचा काय प्लॅन आहे तो. मग मी तुम्हाला एक सरप्राईज दाखवते की जे राकेशसाठी आहे, पण तुम्हाला तर मी दाखवूच शकते. सो तुम्हाला बघायचं आहे ते सरप्राईज काय आहे, चला तर. सो कसं वाटलं तुम्हाला हे सरप्राईज? तुम्हाला आवडलं ना? तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच राकेशलाही आवडेल. होप सो, फिंगर क्रॉस. पण ठीक आहे. सो बघूया आता राकेश येतील हाफ डे घेऊन आणि मग आम्ही आमचं पटापट लंच फिनिश करू आणि त्यानंतर निघू. सो आम्ही कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढे कळेलच. व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि मला पटकन कमेंटमध्ये विश करा anniversary बद्दल.
इथे तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे आलो आहोत ते. येस, आम्ही माझ्या माहेरी आलो आहोत, कारण की लास्ट टाईम आम्ही आमची anniversary माझ्या सासरच्या लोकांसोबत सेलिब्रेट केली होती. लास्ट टाईम आम्ही आमच्या नंदेच्या घरी होतो, म्हणजे माझ्या नंदेच्या घरी होतो. आणि मग ह्यावेळेस कुठे जायचं ठरवलं तर मग एक कामही होतं, जसंच की मित्राचं लग्नही होतं नाशिकला. सो आम्ही ठरवलं की चला anniversary पण आपण नाशिकलाच सेलिब्रेट करूया म्हणून. सो इथे लगेच आम्ही anniversary च्याच दिवशी राकेशने हाफ डे घेतला होता आणि आम्ही दुपारून निघालो होतो, सायंकाळी नाशिकला पोचलो होतो माझ्या माहेरी. आणि इथे आमच्या anniversary च्या 2 दिवस पहिले पप्पांचा बड्डे असतो, म्हणजे 18 नोव्हेंबरला. सो पप्पांचा बड्डे आणि आमची anniversary आम्ही एकच दिवशी सेलिब्रेट केली होती. सो घरी पप्पांच्या बड्डेचा केक कट केलेला आम्ही आणि त्यानंतर आलो बाहेर मग anniversary सेलिब्रेट करायला आणि dinner करायला. सो इथे आम्ही सगळेजण आलो आहोत हॉटेल कृष्णाईला. सो फर्स्ट टाईम आम्ही या हॉटेलमध्ये आलो होतो, कारण की फ्रेंडने सजेस्ट केलं होतं आणि म्हटलं बघूया हॉटेल कशी आहे काय. बट खरंच जेव्हा आम्ही या हॉटेलमध्ये गेलो तेव्हा पाहिलं की खरंच खूप छान आणि खूप सुंदर ही हॉटेल आहे. आणि आजच्याच दिवशी म्हणजे इथे बऱ्याच जणांचे बड्डे पण होते आणि बऱ्याच जणांचे anniversary वगैरे पण होते, ते सेलिब्रेट करायलाही तिथे लोक आले होते. सुरुवातीला आम्हाला तर टेबलच नाही मिळाला होता, कारण की भरपूर गर्दी होती. आणि मी म्हटलं त्याप्रमाणेच की बड्डे होते बरेच जणांचे, सो तीही गर्दी होती. काहींची anniversary होती तर तीही गर्दी होती. सो जास्त वेळ आम्हाला वेट करावा नाही लागला. एक हार्डली 5 मिनटात आम्हाला टेबल मिळाला. सो इथेच आमची तीच गडबड चालू आहे टेबलावरती की कोण कुठे बसेल, कोण कुठल्या साईडला बसेल, त्याच हिशोबाने. सो ही हॉटेल खरंच खूप छान होती. मित्राने सजेस्ट केली होती आणि गेल्यानंतर कळालं की नाही, खरंच खूप छान आणि हवी तशीच आम्हाला पाहिजेल होती. इथलं जेवणही खरंच खूप छान होतं आणि खूप टेस्टी होतं. इथे वहिनी केक काढताय आणि तिथे मागे माझं फोटोशूट चालू आहे की जोपर्यंत केक येत नाही तोपर्यंत चला जेवढे फोटो काढता येईल तेवढे फोटो आपण काढून घेऊ म्हणून. सो तिकडे मित्र आहे, तो क्लिक करतो आहे राजेशवर फोटो आणि राकेश उभे आहेत असेच की हिचा कधी फोटोचा आवरेल आणि कधी मी माझा नंबर लावेल फोटो काढण्यासाठी. बट मुलींचं कसं असतं ना, कितीही फोटो काढा, ढीगभर फोटो काढा, पण कमीच वाटतात. सो फायनली इथे फोटोशूट झाल्यानंतर आता आम्ही केक कटिंगसाठी घेतलं आहे. सो इथे आमचं होत आहे anniversary celebration. लग्नाला 3 वर्ष झाली, पण असंच वाटते की आत्ताच आमचं लग्न झालं आहे, एखाद 2 महिने झाले असतील असंच आमचं लग्न झालं असंच वाटतं. कारण की खरंच असं वाटतच नाही की एवढे 3 वर्ष होऊन गेले लग्नाला. खरंच असंच नेहमी आमचं नातं टिकून राहावं आणि स्वामीचरणी मी हीच प्रार्थना करेल की आम्हाला नेहमी सुखात आणि आनंदातच ठेवू आणि आमच्याचसोबत माझ्या माहेरच्या सासरच्यांना सगळ्यांना सुखी ठेवू, आनंदी ठेवू आणि सुखरूप ठेवू. सो इथे आम्ही सगळे फोटोशूट काढून घेतो आहे. सगळेजण केक भरवायला येत आहे आणि त्याचप्रमाणे व्हिडिओ पण चालू होता आणि फोटोज पण क्लिक करत होतो. सो काही फोटोज तुम्हाला मी व्हिडिओच्या लास्टला पण शेअर केले आहेत, कारण की व्हिडिओ एवढा व्यवस्थित शूट नाही झाला आहे त्यामुळे. आणि इथे आमचं केक कटिंग होत नाही तेवढ्यात तर स्टार्टरमध्ये येऊन पण गेलं होतं मसाला पापड. आणि हा मला आता आठवत नाही घरी पापड का असंच काहीतरी होतं आहे पापडचं नाव. अँड फायनली मला एक गिफ्ट भेटलं. ॲक्च्युली ह्यावेळेस मी राकेशला काहीच गिफ्ट दिलं नाही होतं, ते सरप्राईज तेच रांगोळीच्या माध्यमातून मी त्यांना दिलं होतं ते मॅरेज anniversary ची रांगोळी काढून. आणि इथे मला गिफ्ट मिळालं आहे तर ही वॉच. सो ही नॉईसची स्मार्ट वॉच आहे. अँड thank you Patil साहेब, तुम्ही हे छान गिफ्ट मला दिल्याबद्दल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटलेत ते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and thank you.